Welcome to Surekha's kitchen magic. पाहुयात बेस्ट किचन टिप्स. बाबळीची पाने आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. बाबळीची पाने पाण्यात उकळून त्या पाण्याने गुळण्या केल्यास दात व हिरड्या मजबूत होतात. नंबर दोन, कधीही खूप गरम किंवा खूप थंड पाण्याने आंघोळ करू नये. असे केल्याने आरोग्य बिघडण्याचा धोका असतो, कारण शरीर आपले अंतर्गत तापमान संतुलित ठेवू शकत नाही. नंबर तीन, जेवण केल्यानंतर गूळ आणि बडीशेप खाणे खूप आवश्यक आहे. यामुळे बद्धकोष्ठता होत नाही व जेवण चांगले पचते. नंबर चार, शक्य तेवढे तांब्याच्या भांड्यामधले पाणी पिण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपले शरीर तंदुरुस्त राहते व कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहते. नंबर पाच, पोहे बनवताना कांदा परतल्यानंतर थोडी साखर घालावी. यामुळे पोहे टेस्टी आणि मऊ होतात. नंबर सहा, लहान मुलांना इन्स्टंट काही खायला द्यायचे असेल तर चपाती तव्यावर ठेवून त्यावर अंड फोडून पसरावे, साईडने बटर टाकावे व त्या अंड्यावर आपल्या आवडीचे मसाले टाकून दोन्ही बाजूंनी छान भाजून पिझ्झासारखे कट करून द्यावे. मुले अगदी आवडीने खातात. नंबर सात, ओला नारळ जास्त शिल्लक राहिला असेल तर कॅरी बॅगमध्ये पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवावा. आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हा पाच दहा मिनिटे आधी पाण्यात ठेवा. फ्रीझरमध्ये ओला नारळ ठेवल्याने जसाच्या तसा राहतो. नंबर आठ, गॅस लायटर बंद पडले असेल तर थोडा वेळ उन्हामध्ये ठेवावे. नंबर नऊ, जास्त खोकला येत असेल तर एक चमचा आल्याच्या रसात थोडा मध घालून खावे. असे दिवसातून दोन वेळा करावे व जेव्हा पाणी प्यायचे असेल तेव्हा कोमट पाणी प्यावे. याने खोकला बरा होईल. नंबर दहा, चपाती तव्याला चिकटत असेल तर तव्यावर मीठ गरम करून घ्या. याने चपाती तव्याला चिकटणार नाही. नंबर अकरा, कोणतीही भाजी मार्केटमधून आणल्यावर मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. यामुळे भाजीवर असलेले कीटकनाशके नष्ट होतात. नंबर बारा, चपातीवर तूप लावून खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते. नंबर तेरा, ओठ कोरडे पडले असतील किंवा चिरले असतील तर रात्री झोपताना दुधावरची साय किंवा तूप लावून झोपावे. नंबर चौदा, सर्दी झाल्यावर शक्यतो गरम पाणी प्यावे. याने सर्दी खोकला कमी होतो. नंबर पंधरा, चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी आठवड्यातून दोन ते तीन वेळा बदाम तेलाने मालिश करा. याने हळूहळू चेहऱ्यावर ग्लो यायला लागेल. नंबर सोळा, किचनमधील मसाले नेहमी काचेच्या बरणीत भरून ठेवावे. याने मसाले खराब होत नाहीत. नंबर सतरा, उष्णतेमुळे तळ हातांची आग होत असेल तर हातांना खोबरेल तेल लावावे. नंबर अठरा, सकाळी उपाशीपोटी लहान मुलांना च्यवनप्राश खायला द्यावे. यामुळे मुलांची प्रतिकारशक्ती चांगली राहते व मुले कमी आजारी पडतात. या किचन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.